दाबूया बटन रेफ्रिजरेटरचं, येणार वादळ परिवर्तनाचं, निलेश राणे यांच्या विक्रमी विजयाचं आणि आपल्या कोकणच्या स्वाभिमानचं. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे उमेदवार श्री निलेश नारायण राणे यांना रेफ्रिजरेटर चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मतांनी विजयी करा. लक्षात ठेवा रेफ्रिजरेटर, सर्वांना सांगा रेफ्रिजरेटर.
बारा वर्ष आपण निष्ठेने शिवसेनेचे काम केले, पण शिवसेनेने काहीच दिले नाही. शिवसेनेत टक्केवारी घेऊन कामे दिली जात असल्याचा गौप्यस्फोट नांदोस सोसायटी चेअरमन अशोक nandoskar यांनी केलाय. शिवसेनेवर हल्लाबोल करत nandoskar यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी स्वाभिमानमध्ये प्रवेश केला.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
एकोणीसशे नव्वद पासून नारायण राणे यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कार्यकर्त्यांना मुलाप्रमाणे वागणूक दिली, मात्र राऊत व नायकांनी आपल्याला वाईट वागणूक दिली. नांदोसी शिवसेनेची एकमेव ग्रामपंचायत निवडून आणली, मात्र जेव्हा कामे मागण्यासाठी गेलो तर खासदार विनायक राऊत सांगतात माझा नव्वद टक्के निधी हा काँग्रेसवाले खर्ची घालतात. आमदार वैभव नाईक यांच्याकडे निधी मागायला गेलो तर आमदार वैभव नाईक सांगतात की निधी आणि कामे बबन शिंदे विनायक राऊत वाटप करतात. शिवसेनेत टक्केवारी घेऊन कामे दिली जातात असा गौप्यस्फोट करत नांदोस सोसायटी चेअरमन अशोक nandoskar यांनी माजी मुख्यमंत्री तथा खासदार नारायण राणे यांच्या उपस्थितीत स्वाभिमानमध्ये प्रवेश केला. यावेळी माणगाव पंचक्रोशीतील शेकडो कार्यकर्त्यांनी स्वाभिमान पक्षात प्रवेश केला.
चौ बारा वर्ष जवळजवळ मी शिवसेनेचं काम करतो आणि निष्ठेने करतो आणि करत होतो. मला माहीत होतं राणे साहेब नव्वद सालापासून आमदार झाले आणि या सिंधुदुर्गाचं विकास कामं कशी केली ही सुद्धा मी त्या पक्षामध्ये असताना बघत होतो. परंतु आम्ही ज्या पक्षामध्ये राहिलो त्या पक्षाचं काम निष्ठेने केलं आणि म्हणूनच आतापर्यंत आम्ही मागे राहिलो. आता लई वर्षाने का होईना परंतु या सेनेमध्ये बरंच काही शिकलो आणि म्हणून म्हटलं मी जास्त काही आता बोलत नाही की या जिल्ह्यामध्ये दादांची नव्वद सालापासून जो विकास आणि जाऊ तिथे त्यांची ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समिती, आमदार, खासदार त्याच्यामुळे बँक सुद्धा त्यांचीच. हे कधीच जिल्हा परिषद पंचायत समितीनी ग्रामपंचायत निवडून आणू शकत नाही. हे सगळं माझ्या लक्षात आलं. कारण नुसती ग्रामपंचायत असून चालत नाही, तर पंचायत समिती, जिल्हा परिषद, बँक सुद्धा लागते, त्याशिवाय काहीच चालत नाही. आणि हे कधीच पुढे जिल्हा परिषद पंचायत समिती आणत नाही. आम्ही बरीच वर्ष निष्ठेनं काम केली. दादानी नव्वद सालापासून ज्या पक्षात असतील त्या पक्षामध्ये कार्यकर्ता कसा रुजवला हे आमच्या डोळ्याने बघितलं. आणि म्हणूनच या ठिकाणी या स्वाभिमानमध्ये सुद्धा पक्ष सोडून या ठिकाणी दादांचे सर्व कार्यकर्ते अगदी जोमाने काम करतायत. आमच्या उशिरा का होईना परंतु लक्षात आलं. आमची हीच इच्छा होती, आमची सत्ता यायला हवी. आम्ही सात वर्ष सत्ता नसताना आमदार राऊत साहेबांबरोबर, उपरकर साहेबांबरोबर जी काय रोटी असेल, थोडा निधी असेल, त्याच्यात आम्ही गावाचा विकास केला. परंतु सत्ता यावी म्हणून आम्ही त्यांच्या मागे राहिलो. सुदैवाने देवा धर्माक सगळ्यांका उठवून घातले आणि सत्ता आली. खासदार आले, आमदार आले, वाट बघितली. वर्ष गेला, वर्षांनी गेलो खासदारांकडे. खासदारांनी काय सांगायचं, अरे अशोक, माझे नव्वद टक्के काम जे आहेत ते काँग्रेसवाले करणार. मी ऐकून चकित झालो, अरे हे सगळं काय चाललंय, आम्हाला तुम्ही काय सांगितलं होतं? मी मनामध्ये म्हटलं बोलण्याची आपली हिंमत नाही, मी साधा कार्यकर्ता आहे. मी ऐकलो आणि घरी गेलो. दोन चार दिवस रुसलो, मी काहीच बोललो नाही. म्हटलं कोणतरी फोन करेल, मला बोलवून घेईल. कारण दोन हजार सात मध्ये मालवण तालुक्यामध्ये शिवसेनेची एकच ग्रामपंचायत आली होती. मला वाटलं होतं मी माझा गाव काहीतरी पालक दत्तक घेतील, दत्तक घेतील असं वाटलेलं, परंतु ह्या दोघांनी सुद्धा दुर्लक्ष केला. एक वर्ष झाल्याच्या नंतर यांनी मला सांगितलं की माझी कामं नव्वद टक्के काँग्रेसवालेच करतील. तेव्हा मी घाबरलो, म्हटलं आता आपल्याला कामधाम काय मिळणार नाही. मी गपचीप गेलो, आमदारांजवळ गेलो. ही वस्तुस्थिती आहे, मी खोटे बोलत नाही, मी निष्ठावंत कार्यकर्ता आहे. ज्या पक्षात जातो ते निष्ठेने काम करतो, तीन तीन पत्रावळी मी ठेवत नाही. आणि अशा परिस्थितीत मी परत दोन चार दिवसांनी आमदार वैभवजी राणे साहेबांजवळ गेलो, माझे आवडते वैभवजी नाईक त्यांच्याजवळ गेलो, माझे आवडते नेते साहेब, माझ्या गावात कामं होईल, त्याच्यामुळे माका सुद्धा रोजगार मिळात. मी ग्रामपंचायतीसाठी मरमर मेलय, ग्रामपंचायत निवडून आणलंय, तालुक्यात एकमेव ग्रामपंचायत नांदोस. मला वाटला होता की काहीतरी मिळात, चार कामा मिळतील, त्याच्यामुळे माझ्या बरोबर असणारे कार्यकर्ते सक्षम होतील. पण यांनी कधी त्यांनी सरळ सांगितलं, काम मी मॅनेज करत नाही, तालुका अध्यक्ष बबनराव शिंदे आणि खासदार राऊत साहेब करतात. त्यावेळी परत एकदा घाबरलो आणि घरी आलो. घरी आल्यानंतर बरेच दिवस झाले, माझा उपविभाग प्रमुख पालव याने मला फोन केला, तालुका अध्यक्ष फोन केला, अरे nandoskar कशाला रुसलायस, करूया तुझी कामं. काम करता करता वर्षभरातच दोन रस्ते दोनशे मीटरचे मंजूर केले, ते सुद्धा त्यानेच केले. त्याबरोबर मी समजलो, अरे माझ्या दारातलं रस्तो सुद्धा रे दिलात नाही. परत परत समजावून सांगितलं, मला कामाची गरज आहे, माझा डंपर आहे, माझा ट्रॅक्टर आहे, माझा जेसीपी आहे, माझा जेसीपी नऊ महिने बंद आहे, पण माझे कोणी विचार केला नाही आणि म्हणून मी गप्प राहिलो. दत्ता सामंत एक दिवशी मला भेटले, सोसायटीचं इलेक्शन आलं, सोसायटीच्या इलेक्शनाला सभासदाचे ना डिपॉझिट भरतात, ते सुद्धा या लोकांनी मला पैसे दिले नाही. ते सगळं काही मी बघितलं, पण प्रचारासाठी सुद्धा कधी आले नाही. पण तिकडे कुणकावळ्यात मात्र तिकडे सगळ्यांचे पैसे भरले आणि मारामारी करू उतारले, पण माझ्या नांदोशीत त्यांना योग वेळ मिळालो नाही. आणि सोसायटी ज्यावेळी संपूर्ण संपूर्ण सभासद तेरा झिरो झालं, तेव्हा तालुका अध्यक्ष मात्र माझ्या गळ्यात हार घालून संध्याकाळचं येईल. अशी परिस्थिती यांची. अरे जो सच्चाईने निष्ठेने काम करतो तो कार्यकर्ता तुम्हाला ओळखता येत नाही, तुम्ही विकास काय करणार? तुमच्याकडले सगळे शिवसेनेचे कार्यकर्ते, जुने कार्यकर्ते सगळे लांबच चालले आहेत, पण काय बोलत नाहीये. तरुण पिढीतले चार मुलं मिळतायत, त्यांच्या गळ्यामध्ये हात घालतायत. ग्रामपंचायतीत उभे केलात ना तर त्यांच्या बायकोचं मत मिळत, पण आवशी बापाचा मिळायचा नाही. अशा परिस्थितीत मी नांदोशी ग्रामपंचायत काढली, सोसायटी तेरा झिरो केली आणि वराडच्या गावात यांचो एक सुद्धा ग्रामपंचायतीत सभासद नाही, त्या ठिकाणी पंच्याऐंशी लाख रुपये खर्च होत आहेत. का हो हा माझ्यावर अन्याय का? माझा नेत्यांवर राग रोष काही नाही, मी कधी भांडलो नाही आणि मी त्यांना बोलू शकत नाही, मी लहान आहे कार्यकर्ता, मला त्यांची इज्जत काढायची नाही. मला फक्त म्हणायचं आहे की ज्या गावातून तुम्हाला ग्रामपंचायत दिली, ज्या गावातून सोसायटी दिली, ती तुम्ही गाव तो दत्तक घेतला पाहिजे होता, पण तुम्हाला दत्तक काय, मला एक साधा फोन तुम्ही केला नाही. मग तुमच्याकडे कार्यकर्ते कसे राहतील?
म्हणून मी एवढंच सांगेन की दादा साहेबांनी जे राणे साहेबांनी केलं नव्वद सालापासून ते हे करू शकत नाही. कारण मालवण ते कसाल हा जो रस्ता आहे ना, तो त्या रस्त्याची अवस्था बघा आणि ह्याच्यापूर्वी सर्व चौदाच्या अगोदरची परिस्थिती बघा. यांना रस्त्यावर पण लक्ष देता येत नाही, कारण एक साधा कॉन्ट्रॅक्टर ते कार्यकर्त्यामध्ये उभा करू शकत नाही. का तुम्हाला माहिती आहे? तो जर त्यांनी कार्यकर्ता कॉन्ट्रॅक्टर जर उभा केला तर त्यांना कमिशन कसं भेटणार? आणि म्हणून विरोधी पक्षांचे ठेकेदार त्यांनाच ते निवडतात. कारण एका मी कार्यकर्त्याला विचारला, राणे साहेबांच्या कार्यकर्त्याला विचारला, अरे तू आमची कशी काय कामा घेतस रे? तो म्हणता आम्ही कमिशन देतो. तर म्हटलं तू आमका आता शिवसेनेक राऊत साहेबांका मत देतलं? छे, मी दादांका देतलंय. मग ह्योच प्रश्न मी त्यांच्या कार्यकर्त्यांका विचारलाय, म्हणजे मी त्याच पक्षात होतोय. अरे हे उद्या मत देऊ घेतलेत काय? मग आमच्यासारख्या जुन्यांका असे ना तुम्ही असे धुडकारून पाठवलात, आमचे गेले त्यांचे गेले, रवला काय हातात तर बघा. आणि म्हणूनच मी सांगेन आता तुम्ही सगळ्यांनी एक जोर लावा आणि निलेश साहेबांना निवडून द्या. एवढंच सांगून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.